काल संध्याकाळी माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला, त्यांची हत्या करण्यात आली. अ, मॉरेस या व्यक्तीने त्यांच्यावरती गोळीबार केला, अ, त्या प्रकरणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. थोड्याच वेळात त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. अ, त्यांचे मित्र आपल्यासोबत सध्या बोलण्यासाठी आहेत, कारण काल संध्याकाळी गोळीबाराची जी घटना घडली त्याच्या काही मिनिटांपूर्वीच त्यांचं बोलणं झालं होतं अभिषेक घोसाळकर यांच्यासोबत. नक्की काय बोलणं झालं होतं, काय संवाद साधला शेवटच्या क्षणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, तुम्ही म्हणालात की तुम्हाला क- तुमचं अ, कॉलवर बोलणं झालं होतं, नक्की काय संवाद साधला होता शेवटच्या क्षणी?
अ, साधारण सात वाजून चोवीस मिनिटांनी माझं बोलणं झालं होतं तीन मिनिटासाठी. माझा काही पर्सनल कामामुळे मी साहेबांना फोन केलं होतो. तर साहेब बोलले ठीक आहे मोहसिन, माझ्या त्यांनी मत ऐकून घेतलं. त्यांनी सांगा ठीक आहे, एक दोन तीन दिवसासाठी मी बाहेर आहे, येतो, मग तुझा मी तुला पूर्ण जे काम आहे तुझं मी करून देतो.
नक्कीच. अ, तुम्ही त्यांच्या जवळचे मित्र आहात?
हो, आम्ही एकदम जवळचे यांचे मित्र, कार्यकर्ता, आमचा मोठा भाऊ आहे. आज तो हरवला आणि पूर्वी क्षण सात चोवीस आमची बोलणं झालं आणि मग मग आठ वाजता आम्हाला न्यूज आली की असं असं झालं आहे.
सात वाजून चोवीस मिनिटांनी तुम्ही त्यांच्याशी बोलाल.
हो, तीन मिनटासाठी बोलणं झालं माझं.
नक्कीच. तुम्ही म्हणालात की तुम्ही त्यांचे जवळचे मित्र आहात, अ, मात्र मॉरेस हा व्यक्ती किंवा अ, असं काही करणार आहे किंवा याची काही कल्पना होती किंवा संशय होता का? कारण की त्यांच्यामध्ये मागच्या वर्षी काही वाद झाला असं असं कळतंय आणि अचानकपणे त्यांना बोलवणं, निमंत्रण देणं, यावरून तुम्हाला काही वाटलं होतं का?
अ, असं काही वाटलं नव्हतं, कारण की आमचे जे अभिषेक भाई आहे ते मोठे दिलचे माणूस आहे. त्यांच्यावर कोणी अत्याचार तरी केला त्यांनी त्याला माफ केलं.
हां
हे आपण सर्वांनी मिळून काम करू. त्यांचा तुम्ही फेसबुक व्हिडिओ पण बघितला असेल आणि ऑफिसमध्ये बोलून अशी दुर्घटना ती केली म्हणजे आम्हाला सर्वांना शॉकिंग आहे की असं का झालं. कारण काय काय संशय नव्हता, काहीतरी नव्हता.
हां
त्यांनी समोरून भाईंना कॉल केला की या, आणि हल्दी कुंकूचा कार्यक्रम पण होता आणि बोलून सर्व भाईंनी त्यांना गॉड ब्लेस you सर्व केलं. भाई निघत होते त्यावेळेला त्यांनी गोळीबार केली.
अ, त्या कार्यक्रमात तुम्ही उपस्थित होता का?
नो, सध्या मी तिथे नाही पोहोचत. आम्ही आमच्या काही अ, कामासाठी ठाण्याला जितेंद्र आव्हाड साहेबांकडे गेलो होतो. तिथे आम्हाला कळलं की असं असं झालेलं आहे.
नक्कीच. आपल्यासोबत काही महिला सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी.
प्लीज काही विचारू नका, आमची परिस्थिती नाही आहे काही बोलण्याची. सॉरी, खरंच सॉरी.
सध्या शॉकमध्ये आहेत, दुःखी आहेत सर्व महिला शिवसैनिक.
आम्ही आमचा भाऊ गमावला एवढंच आम्ही सांगू शकतो.
आम्ही आमचा लाडका एकदम हरहुन्नरी आणि सर्वांना सहकार्य करणारा सामाजिक युवा आमचा नेतृत्व, आणि आम्हाला भयंकर त्याच्याविषयी एकदम काय बोलावं काय सुचतच नाही. सडनली ती दुःखद बातमी ऐकून गोळीबार होतो आणि कोणत्या व्यक्तीवर होतंय की जो प्रत्येकाला प्रत्येक वेळी धावून येणारा असा तो आमचा सगळ्यांचा दादा भाई, प्रत्येकजण आपापल्या आवडीने त्याला नावाने एक आवाज देताच आम्ही आमचा धावत यायचा आणि प्रत्येकाला म्हणजे कोणतंही काम असू दे तो कधी कोणाला नकार दे देणारच नाही, इतका आवडता आमचा अभि. आणि आज त्याच्या बाबतीत असं व्हावं भयंकर.
अ, नक्कीच ताई, अ, एक अ, वेगळा प्रश्न असा की आता बघितलं की एक मोठी गंभीर अशी घटना घडली, यापूर्वी कधी असं झालं होतं का किंवा अशा म्हणजे भांडणं वगैरे काही झाले होते का?
नाही नाही,
कारण की अचानक एवढी मोठी घटना घडणं कधीच नाही.
आम्हाला कल्पनाच नव्हती.
तुम्ही आधीपासून त्या मॉरिस या व्यक्तीला ओळखत होते का?
नाही, तसं काही नाही.
नाही.
मॉरिसला आम्ही ओळखतो, ठीक आहे. पहिले त्याने ई एम एस नावाची कंपनी उघड केली होती. तिथून पण तो सर्वांचे इकडचे तिकडचे लोकांचे पैसे घेऊन फ्रॉड करत होता. तो तो फ्रॉड माणूस होता.
हम्म. नक्की. तर आपण बघितलं तर आपल्यासोबत ज्या महिला आहेत त्या अ, भावूक झालेल्या आहेत. खूप अ, जवळचे ए, अ, अभिषेक घोसाळकर त्यांचे खूप जवळचे होते. अ, त्यांचं असं म्हणणं आहे की अभिषेक घोसाळकर हे कधीही अ, कोणत्याही क्षणी जेव्हा आम्हाला मदत त्यांची अ, अ, पाहिजे असायची तेव्हा ते त्या क्षणी ते उपस्थित राहायचे, अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे.
लहानांपासून मोठ्यांपर्यंतचा आवडता असा आमचा अभि होता. लहानांपासून मोठ्यांपर्यंतचा आवडता असा अभि आमचा होता आणि म्हणून त्याच्याविषयी काय बोलावं, म्हणजे शब्दच अपुरे पडतील इतकं त्याचं व्यक्तिमत्व होतं.
तर नक्कीच महिलांना अ, खूप मोठा धक्का बसलेला आहे खरं तर, कारण तरुण नेते होते, दहिसरमध्ये ते चांगल्या पद्धतीने उत्तम पद्धतीने काम करत होते अशी प्रतिक्रिया इकडच्या स्थानिक लोकांनी सुद्धा आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा दिलेली आहे. अ, खरं तर आता ते सक्रिय राजकारणामध्ये उतरले होते, माजी नगरसेवक होते ठाकरे गटाचे आणि अशात, अ, त्यांचा अशा पद्धतीने दुर्दैवी मृत्यू होणं खरं तर या ठिकाणी सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला आहे. महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेल्या आहेत आणि भावूक झालेल्या आहेत, त्यांना अश्रू अनावर झालेला आहे. त्याचसोबत जे, अ, इतर पक्षाचे नेते आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झाले. ठाकरे गटाचे नेते तर आलेच, मात्र इतर भाजप आणि काँग्रेस या पक्षाचे नेते सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आणि अंत्य, अ, दर्शनासाठी, अ, अ, कुटुंबियांना देखील तिकडे भेटून गेले आणि, अ, राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा या घटनेनंतर हळहळ आता व्यक्त केली जात आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.